खंजिरीनं एका तरुणानं आपला केक कापलाय. पोलिसांनी या अमरावतीच्या तरुणाला बेड्या ठोकल्यात. तरुणाचं सेलिब्रेशन त्याला चांगलंच महागात पडलंय. खंजिरीनं केक कापून सेलिब्रेशन करणाऱ्या अमरावतीच्या एका 32 वर्षीय तरुणाला चांगलंच महागात पडलंय. गुन्हे शाखेच्या युनिटनं शोध घेत चाकू सदृश्य खंजीरसह त्याला अटक केली आहे. नागपुरी गेट पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध आर्मी ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे तरुणाला खंजीरनं केक कापणं, आपला बर्थडे सेलिब्रेशन करणं चांगलंच महागात पडलंय. त्यामुळे अमरावतीमधून सध्या धक्कादायक बातमी समोर आली आहे. अमरावतीमध्ये या तरुणानं आपल्या वाढदिवसाचा खंजिरीनं केक कापला आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. याच पार्श्वभूमीवर अमरावती पोलिसांनी मोठी कारवाई केली. पोलिसांनी या तरुणाला पकडलंय. त्यामुळे मोठी बातमी सध्या समोर आली आहे. खंजिरीनं केक कापणं या तरुणाला चांगलंच महागात पडलंय.